आज करायचे पोह्याचे मिरगुंड. तर इथे अर्धा किलो पोहे घेतलेत, या चाळणीने चाळून घ्यायचे. हे बघा असे, त्यातला कचरा वगैरे काढून टाकायचा आणि हे खमंग भाजून घ्यायचेत आपल्याला छान. याचे तीन भाग करून छान खमंग असे भाजून घ्यायचे, ते एकदम सगळे टाकायचे नाहीयेत. हे छान क्रिस्पी असे भाजून घेतलेत, जाड पोहे आहेत हे. आता आपल्याला साबुदाणा आहे, हा एक वाटी साबुदाणा आहे म्हणजे अर्धा कप, हा पण भाजून घ्यायचा आहे चांगला. पोहे मिक्सरला फिरवून असे प-, चाळणीने चाळून घेतलेत मैद्याच्या. आता हे साबुदाणे पण आपण चांगले भाजून घेतलेत, हे पण आता मिक्सरला फिरवून चाळून घ्यायचे. इथे पीठ आपण अर्धा किलो, अ, जाड पोहे होते ते भाजून दळून घेतलेत आणि एक वाटी साबुदाणा आहे म्हणजे अर्धा कप, तर तो पण भाजून दळून घेतलाय, प-, पिठाच्या चाळणीने चाळून घेतलंय चांगलं. आता हे मोजून घेतलं, याच्यात दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचंय, आदण ठेवायचं. हे दोन पातेली, एक पातेली पीठ होतं, दोन पातेली पाणी आपण उकळायला ठेवलंय. आता आदणामध्ये म्हणजे उकळीमध्ये आपल्याला काय काय टाकायचंय, सव्वा चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा पापडखार आहे, एक चमचा तिखट आहे, रंगाचं तिखट आहे हे, अर्धा चमचा हिंग आहे, एक चमचा जिरेपूड आहे आणि एक चमचा मिरपूड आहे. मिरगुंडामध्ये मिरपूड टाकतातच. पाणी उकळलं, आता यातलं थोडं पाणी काढून घेऊया आणि गरजेनुसार वापरूया, कारण ते पीठ आपलं एकदम, अ, कोरडं होत जातं ना थंड झालं की, मग ते थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून मळावं लागतं. म्हणून हिंग घातलाय, तिखट, पापडखार, मीठ, जिरेपूड आणि मिरपूड. ह्याला छान उकळी आली, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाला सगळा पाण्यामध्ये चांगला शिजला गेला की गॅस बंद करायचा. आता हे याच्यामध्ये घालून टाकायचं.
मिक्स करून घेतल्यावरती ते पटपट कोरडं होतं. सगळं पाणी टाकलंय. हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता हे एक दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे, त्याला वाफ काढायची आपल्याला. दहा मिनटं झाल्यानंतर थोडं थोडं असं पीठ काढून घ्यायचं. एक ओलं कापड घेतलंय मी आणि पिळून घेतलंय गच्च. आता हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. असं तांब्याने चांगलं, हे गरम आहे अजून, खूप गरम आहे, तर चांगलं असं मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. हे चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान सॉफ्ट झालं की मग आपल्याला हे या साच्यामध्ये भरायचं. याला मात्र मी पहिल्यांदा थोडंसं तेल लावून घेते, कारण चिटकायला नको म्हणून. आणि हे असा जो असतो की नाही पापडीचं थाळी, ती फापड पापडीची थाळी लावली आपण, फापडा करतो ना ती थाळी लावलेली आहे. आणि मग त्याने असे मिरगुंड काढायचेत आपल्याला. तसं आपण पोळपाटावर लाटल्यावर ते बारीक बारीक कापत बसावं लागतं, त्यापेक्षा याने छान होतात मिरगुंड. दुसऱ्यांदा जेव्हा मी पीठ घेतलं तेव्हा ते लगेच कोरडं व्हायला लागलं होतं, त्यामुळं हे जे मगाशी काढलं होतं एक ग्लासभर पाणी, म्हणजे थोडं कमी होतं एक ग्लासला, तर त्यातले दोन चमचे पाणी घालून, गरम पाणी मगाशी काढलेलं ते ते घालून मी असं छान मळून घेतलं. आणि हे आपल्याला वापरायचे शेवटपर्यंत दोन दोन चमचे पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं, कोरडं होतं ना पीठ म्हणून. मगाशी काढून ठेवलेलं पाणी असं परत गरम करून मी थोडं थोडं टाकून आता हे राहिलेलं पीठ आहे ना चांगलं मळून घेते. आणि याचे मी आता पापड करणार आहे, याच्या गोळ्या करून घेते. गोळ्या करून घेतल्या तर झाकून ठेवायच्या. आणि यंत्रावरती एक गोळी घ्यायची, ती थोडीशी प्रेस केली आणि हा पापड आपला तयार आहे. असे सगळे पापड करून घेते मी आता. पोह्यांची उकड काढताना आपण जेवढं पीठ त्याच्या दुप्पट पाणी घेतलं होतं, तर आता इथे फक्त अर्धा पेला पाणी उरलं आहे, बाकी सगळं पाणी आपण वापरलं आहे. हे झाले मिरगुंड. आणि मग मी अर्धं पीठ ठेवलं आणि त्याचे मी असे हे पापड करून घेतले पोह्यांचे. असे हे एवढे पापड झालेत त्याचे. मिरगुंड चांगले वाळलेत. काही मी त्याचे पापड पण करून बघितले, पण काही काही पापडांना अशा चिरा पडतात, त्यामुळं मी हे पापड कमीच केले. आणि आता मिरगुंड आपण तळून बघूया. असे बारीक तुकडे करायचे जरा, म्हणजे मग चांगले तळता येतात आपल्याला व्यवस्थित. केवढे फुलले बघा, मस्त झाले अगदी. पापडापेक्षा तर मला मिरगुंड जास्त आवडतात, म्हणून मी मिरगुंडच केले, पण पापड करून बघितले जस्ट.
आपले पोह्याचे मिरगुंड तयार आहेत. हे बघा केवढेसे होते हे आणि फुलून केवढे झालेत हे. खूप फुलतात, अगदी छान होतात. पापड मात्र थोडे लाटायला लागतात, ते काही मी लाटले नाही त्यामुळं, पण तरीसुद्धा बघा एवढा मोठा पापड होतो हा. चांगली recipe आहे, नक्की ट्राय करा. पोह्याचे मिरगुंड मुलांना तर फार आवडतात. बाहेरचं काहीतरी पोंगे पांगे खाण्यापेक्षा हे तर छान आहे.
एक नंबर झालंय.
नक्की ट्राय करा पोह्याचे मिरगुंड.